नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली 270 क्विंटल, किमान दर आहे 6300, कमाल दर आहे 6875, सर्वसाधारण दर आहे 6645 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली 371 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6945, सर्वसाधारण दर आहे 6595 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 675 क्विंटल, किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 6700, सर्वसाधारण दर आहे 6550 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक आली 177 क्विंटल, किमान दर आहे 4015, कमाल दर आहे 6425, सर्व.